मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे या मागणीसाठी मागील चार दिवसांपासून उपोषण करणाऱ्या तरुणीची शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी भेट घेतली आहे गेल्या चार दिवसांपासून राजेश्री उमरे ही तरुणी उपोषण करत आहे आमचा या उपोषणाला पाठिंबा आहे मात्र प्रशासन अद्यापही दखल घेत नाही मी प्रशासनाला तरुणीच्या उपोषणाची दखल घेण्याचं सांगितलंय तसेच सरकार अजूनही आरक्षण का देत नाही असा सवाल चंद्रकांत खैरे यांनी उपस्थित केला काय धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा आणि त्यांच्या उपोषण महिला प्रदेश अध्यक्ष आहेत त्या राजेशताई उमरे उंबरे पडली तर चार दिवस झाले त्यांची प्रकृती आता खराब आहे अजून कोणी आलं नाही मी आता कलेक्टरला फोन करतो आणि आरडीसीलाही फोन करतो की कोणीतरी घ्या तुम्ही लवकर समजा जर काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार आहे मग त्याच्याकरता एक प्रामाणिक त्यांचा उद्देश आणि मागणी ही आहे की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे मराठवाड्यातील लोकांना मराठवाड्यातील लोकांना मिळालं पाहिजे आणि ते लवकर मिळावं म्हणून ह्या उपोषणा बसतात त्या पण यांनी आंदोलन केलं रास्ता आता केला होता तरी प्रशासनावर काही फरक पडत नाहीये प्रशासनाला आता म्हणजे कोणी काही तर दखलच घ्यायला तयार नाही मग तुम्ही त्या ठिकाणी आता धनांगी पटलांनी इतकं मोठं उपोषण केलं आंदोलन केलं हे केलं त्यामुळे आता हा प्रश्न जागृत झाला पण अजून कुठे काही झालं नाही म्हणून या ताई इथं उपोषणात बसलेलं आहे चौथा दिवस आहे अजून रिझल्ट आलेला नाहीये म्हणून त्या ताई इथं बसलेलं आहे बरोबर ना हा आपला पाठिंबा शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे आम्ही शिवसेनेचे नेते म्हणून त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे म्हणून मी स्वतःही झालो